फक्त डोकं डोक्याचाच रस्सा करते आणि टाकते. बाबांना लागेल ना?
ते काय ते खातील.
हां, काय कसले तुकडे?
कालवणात.
हां, कालवणीचे तुकडे तळलेले नको. हे उचल पिशवी. काय आहे त्याच्यात दुसरा?
कोलंबी आहे.
हे बघ, पाय हे खाली कर, ते पण कर.
मशीन तुम्ही लावला?
नाही नाही, आपली नाही.
थांब जरा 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 एक ठेव. हां हां
स्टार्ट केलं काय?
हां स्टार्ट केले.
त्याशी एवढा मोठा आणलं, त्याशी नाही केलं तुम्ही. तो नऊशे रुपयाचा.
मित्रांनो, पापलेट मासा कसं साफ करायचा ते आपल्याला आता कविताताई दाखवतील. फास्ट काय दोन मिनटात होईल.
असे लांबे ठेवायला हवे त्या.
पोकळ असतात ना त्यामध्ये, चालेल पोकळ.
हम्म.
पटकन हे करून, एवढे काय ताजे नाहीत ते.
हम्म.
आधी काहीच नाही म्हणून मी आणले. पोरं नाही की तिथे. घे, झाले. ठीक आहे, घे तिला घ्यायला सांग. चांगली आहे ना कोलंबी?
हे बघा मित्रांनो, हे पापलेट मासे कविताताईने पटकन कापून दाखवले आहेत. हे खूप चवदार असतात, टेस्टी असतात. आता त्याचा पापलेट करी, फिश करी बनवणार.